नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे YD टॉकमध्ये. आज YD टॉकमध्ये आपल्या समवेत आहेत प्राची खर्डे मॅम, ज्यांचं इंस्टाग्रामवरती पेज आहे श्रियान खर्डे नावाने. त्यांच्या मुलाचं ते ॲक्च्युली पेज रन करताय आणि खास करून लहान जी मुलं असतात त्यांना पॅरेंटिंग कसं करता येईल, चांगल्या पद्धतीने कसं त्यांना जेवण बनवून देता येईल, त्याच्या सगळ्या काही ज्या टिप्स आहेत यावरती त्या गायडन्स करतात. आणि खूप कमी कालावधीमध्ये त्यांनी चांगले असे फॉलोअर्स मिळवलेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी हे सगळं करत असताना त्यांचं जे नेटिव्ह प्लेस आहे ते जास्त दूरचं नाही, अहमदनगर जिल्ह्यातील, थोडक्यात अहिल्यानगर जिल्ह्यातील कोल्हार या ठिकाणच्या त्या आहेत. सो आज आपण त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहोत. मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
Thank you तुम्ही इथे बोलवल्याबद्दल, खूप छान वाटलं.
सो मॅडम, एक बेसिक क्वेश्चन सुरुवातीलाच येतो. तुम्ही आधी जॉब करत होतात आणि जॉब करत असताना चांगलं पेईंग तुमचा जॉब होता, मग तुम्ही अचानक तो जॉब सोडून influencer बनण्याचं किंवा influencer म्हणून व्हिडिओ बनवण्याची कल्पना तुमच्या डोक्यामध्ये कशी आली?
ॲक्च्युली माझं आधीपासून खूप गोष्टीत मला आवड आहे, क्रिएटिव्ह गोष्टी करायची, कुठेतरी एंगेज राहण्याची. आणि मी जॉब म्हणजे आमची जी फॅक्टरी आहे कोल्हारमध्ये RCC पाईपचे, मी तिथेच माझ्या हजबंडसोबत काम करत होती. आणि मग नंतर जेव्हा मी प्रेग्नंट होती, मग श्रियान राहिलं, मग माझं थोडं तिकडे जाणंही दुर्लक्ष होत गेलं, कारण मी स्वतःची थोडी काळजी घेत होती. आणि त्यानंतर मग असं झालं की आता बाळ झालं आहे आपल्याला, सो मला त्याच्यावर पूर्ण फोकस करायचा होता, श्रियांवर. जेव्हा आपण ठरवतो की आपल्याला बेबी करायचं आहे किंवा काय, सो त्यावेळेस आपण पण तेवढे कॅपेबल पाहिजे की ते मुलांना तेवढा टाईम दिला पाहिजे, मुलांसोबत वेळ घालवणं मला तेवढं जमलं पाहिजे. सो मी सगळ्या गोष्टी सोडून ॲटलिस्ट 2 वर्ष मला पूर्ण श्रेयांना फोकस करायचा हे माझ्या डोक्यात आधीपासून होतं. सो मग ते करता करता तो 6 महिन्यानंतर त्याची खाण्याची सुरुवात झाली. सो मी जेव्हा खायचं बनवायचे त्याच्या गोष्टी, तेव्हा बाकीचे लोक, माझे रिलेटिव्ज वगैरे मला म्हणायचे, अगं प्राची तू हे बनवती ते बनवती, बघितल्यावर मग आम्हाला पण सांग, आम्हाला व्हिडिओ करून पाठवत जा त्याचे, आम्ही पण आमच्या बाळांना देऊ असं करून खाऊ घालायला. सो मग तिथनं असं झालं की आपण हे काहीतरी करतोय जे लोकांना आवडतंय. सो मग जे घराघरात ज्या स्त्रिया आहेत ज्यांना माहिती नाही अजून काही गोष्टी, काय काय खाऊ घालायचं काय, सो आपण हे छान एक स्टार्ट करू शकतो. आणि मला आवडही होती. सो मी माझ्या पेजवर, जे माझं पर्सनल पेज आहे त्याच्यावर टाकायला सुरुवात केली. सो मी तिकडे एक 4 महिने छान टाकलं, खूप छान छान रेसिपीज बनवून टाकल्या. पण नंतर असं झालं की ते व्हायरल होत नव्हतं, कारण माझं प्रायव्हेट अकाउंट होतं. आणि मग मला असं वाटलं की आपण एक सेपरेट पेज काढू जे पब्लिकली असेल आणि मग त्यात मी सगळ्या गोष्टी टाकू शकते. मग मी ते पेज आता लास्ट इयरला काढलेलं, म्हणजे आता त्याला 1 वर्ष झालं आहे बरोबर, मागच्या सप्टेंबरमध्येच काढलेलं. सो मी तिथनं सुरुवात केली आणि मग तिथे चालू केलं, पेरेंटिंग टिप्स चालू केल्या, काही गोष्टी चालू केल्या आणि इतकं छान प्रतिसाद मिळाला मला. म्हणजे एका वर्षात एवढी मोठी अचिव्हमेंट मिळणं मराठी चॅनेलला ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट वाटते मला. हां, आणि मग तिकडे आणि लोकांनी खूप चांगला प्रतिसाद दिला मला ॲक्च्युली. फॉलोअर्सनी त्यांचं होतं की मॅम, आम्हाला तुम्ही ह्या रेसिपी दाखवा, त्या रेसिपी दाखवा, किंवा मग ताई, आम्हाला असं हे कळत नाही, ते कळत नाही. ते इतके असं आपुलकीने की जशी मी त्यांच्या खूप कनेक्ट झाली आहे, म्हणजे एकदम घरातलं समजून त्यांनी असं मला विचारायला सुरुवात केली आणि मग ते मला अजून त्याचं एन्करेजमेंट मिळाली आणि मग मी तेच सुरू केलं पोस्टिंग करायला.